जवाहरनगर बीट मार्शल पथकाने बनावट नंबर प्लेट लावलेल्या चोरीच्या मोपेड स्कूटीसह दोन आरोपींना अटक केली आहे. आरोपींकडून 60,000 रुपये किमतीची मोपेड स्कूटी जप्त करण्यात आली आहे. गुप्त माहितीच्या आधारे शिवाजीनगर चौक परिसरात सापळा रचून ही कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांना पाहता संशयितांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र पाठलाग करून त्यांना ताब्यात घेण्यात आले. चौकशीत स्कूटीवरील नंबर प्लेट बनावट असल्याचे आणि चेसिस क्रमांक वेगळा असल्याचे उघड झाले. प्रशांत परसराम शेळके, इम्तियाज उर्फ पप्पी इसा खान असे आरोपींचे नाव आहे. या आरोपींनी एक महिन्यापूर्वी पुंडलिकनगर परिसरातून ही स्कूटी चोरी केल्याची कबुली दिली. अटक करण्यात आलेल्या आरोपींपैकी एक उच्च शिक्षित असून दुसरा चोरी व घरफोडीतील सराईत आरोपी आहे. त्याच्यावर यापूर्वीही गंभीर गुन्हे दाखल झाले असून तो 15 दिवसांपूर्वीच हर्सुल जेलमधून सुटलेला होता. या प्रकरणी जवाहरनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
मी पोलीस उपनिरीक्षक रविकुमार संभाजी गादेकर, जवाहरनगर पोलीस स्टेशन, छत्रपती संभाजीनगर. काल दिनांक 3 जानेवारी 2026 रोजी आमचे बीट मार्शल अंमलदार मारुती गोरे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार शिवाजीनगर चौकामध्ये दोन इसम ग्रे कलरची स्कूटी घेऊन येणार आहेत आणि ती स्कूटी ही चोरीची असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार आम्ही तिथे सापळा रचला. सापळा रचल्यानंतर काही कालावधीनंतर दोन इसम स्कूटी घेऊन येत होते, परंतु ते आम्हाला पाहिल्यानंतर त्यांनी ती स्कूटी भरधाव वेगाने चालवण्यास सुरुवात केली. काही अंतरावर जाऊन आम्ही त्यांचा पाठलाग केला व त्यांना पकडलं. पकडल्यानंतर त्यांना स्कूटीच्या संदर्भात माहिती विचारली तर त्यांनी कुठल्याही विश्वसनीय माहितीची आमची पूर्तता केलेली नसल्या कारणास्तव आम्ही त्यांना जवाहरनगर पोलीस स्टेशन येथे पुढील चौकशीसाठी आणले. यातला आरोपी नंबर 1 प्रशांत परसराम शेळके, वय वर्ष 32, शिक्षण BE engineering आणि धंदा पेंटर, तो देवळाई परिसरात छत्रपती संभाजीनगर येथे राहतो. त्यांनी अशी कबुली दिली की जी स्कूटीच्या समोर नंबर प्लेट लावलेली आहे तो त्याच्या घरच्या स्कूटी नंबरची डुप्लिकेट नंबर प्लेट बनवून तो स्वतः वापरत होता. तसेच हा आरोपी नंबर 2 इम्तियाज इसा खान, हा वय वर्ष 24, धंदा मजुरी, राहणार इंदिरानगर, छत्रपती संभाजीनगर, हा सराईत गुन्हेगार असून ह्या दोघांनीही मागील अंदाजे एक महिन्यापूर्वी पुंडलिक नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून ही स्कूटी चोरल्याची कबुली दिलेली आहे आणि सोबतच ह्या दोघांनी मिळून 15,000 रुपयामध्ये स्कूटी ही इतर गिरायकांना विकण्याची त्यांनी तयारी केलेली होती. सोबतच ही 60,000 रुपये किमतीची स्कूटी आणि बनावट नंबर प्लेट असलेली ॲक्टिवा मुद्देमाल जप्त करून आम्ही छत्रपती संभाजीनगर येथील जवाहरनगर पोलीस स्टेशन येथे जप्त केलेली आहे. या ठिकाणी पोलीस स्टेशन जवाहरनगर येथे गुन्हा नंबर 3/2026, कलम 318(2), 318(4), 3(5) BNS प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. सदरची कारवाई माननीय श्री पोलीस आयुक्त श्री प्रवीण पवार साहेब, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 माननीय श्री प्रशांत स्वामी साहेब, सहाय्यक पोलीस उपायुक्त उस्मानपुरा विभाग माननीय श्री मनीष कल्याणकर साहेब व माननीय श्री पोलीस निरीक्षक कुंभार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही व सोबत ASI Thombare साहेब व बीट मार्शलचे अंमलदार मारुती गोरे यांनी उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे.